नमस्कार मंडळी, माझी आजची स्वरचित कविता आहे भल्या माणसाची व्यथा. भुकेलेल्यांना अन्नदान केले, तहानलेल्यांना पाणी दिले, का नाही तुझे भले झाले? श्रीमंताचा दरिद्री झाला, काय तू गुन्हा केला? गरिबांना तू श्रीमंत केले, का नशीब तुझे असे झाले? आता तुलाच कष्ट कसे आले? श्रीमंताचा दरिद्री झाला, काय तू गुन्हा केला? अशी कशी दशा केली, परिस्थिती उघड्यावर आली, झालं नाही कोणी वाली, श्रीमंताचा दरिद्री झाला, काय तू गुन्हा केला? जीवनाचे सार्थक नाही केले, का नाही स्वतःसाठी ठेवले? का वागलास तू असा? श्रीमंताचा दरिद्री झाला, काय तू गुन्हा केला? देवा न्याय दे त्याला, धन धान्यानं भरलेलं माप दे त्याला, देवा न्याय दे त्याला. श्रीमंताचा दरिद्री झाला, काय तू गुन्हा केला? माझी आजची कविता कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.